सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट्स गेट स्पेशलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक 2 मे रोजी महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने कर्मचारी हिताचा महत्त्वपूर्ण असा GR निर्गमित केला. याविषयी सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचं दिनांक 2 मे 2024 म्हणजेच आज रोजीचा काही वेळेपूर्वीचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 लागू करताना अवलंबवायची कार्यपद्धती याबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आला आहे. ज्या राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जुनी pension म्हणजे जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत विकल्प निवडला असेल त्या प्रकरणी सदर अधिकारी आणि कर्मचारी यांची राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणून करावयाची कार्यपद्धती खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. म्हणजेच या कर्मचाऱ्यांना आता NPSचे सभासदत्व रद्द करायचे आहे आणि OPS स्वीकारायची आहे. अशा संदर्भातील महत्त्वपूर्ण असा हा GR आहे. या धर्तीवर राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना जुनी pension लागू करावे ही मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.